सोलापूर शहर परिसरात रविवारी घरोघरी गुढी उभारून गुढीपाडवा सण अत्यंत उत्साहात, मंगलमय आणि चैतन्यमय अशा वातावरणात साजरा करण्यात आला.
रंगपंचमी उत्साहात साजरी केल्यानंतर प्रत्येकालाच वेध लागून राहतात ते म्हणजे गुढीपाडव्याचे. यंदाच्या वर्षी रविवारी तीस मार्च रोजी गुढीपाडवा हा सण होता. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. भारतीय संस्कृतीत विविध सणावारांना मोठं महत्त्व असून यात गुढीपाडव्याला देखील खूप मोठं आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ब्रह्मदेवानं सृष्टीची निर्मिती करून सृष्टीला चालना दिली तोच हा पवित्र असा दिवस. शालिवाहन शक या नावानं कालगणना देखील याच दिवसापासून सुरू होते. याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिंदू नववर्षासह मराठी नववर्षाची सुरुवातही याच दिवसापासून होते. प्रभू रामचंद्र चौदा वर्षांचा वनवास संपून रावणाचा वध करून अयोध्या नगरीत परत आले तेव्हा अयोध्या नगरीतील जनतेनं गुढी आणि तोरणं उभारून आनंदोत्सव साजरा केला. त्याची आठवण म्हणूनही गुढीपाडवा सण साजरा केला जातो. या दिवशी उभारण्यात येणाऱ्या गुढीला ब्रह्मध्वज असंही म्हटलं जातं. दारी उभारण्यात आलेली गुढी ही विजयाचं, समृद्धीचं प्रतीक मानली जाते. अनेक अर्थांनी भारतीय संस्कृतीमधील अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच पवित्र असा हा दिवस. काही राज्यात हा दिवस उगादी म्हणून साजरा केला जातो. दरम्यान रविवारी तीस मार्च रोजी सोलापूर शहर परिसरात अत्यंत उत्साहात, मंगलमय आणि चैतन्यमय अशा वातावरणात गुढीपाडवा सण साजरा करण्यात आला. सकाळपासूनच घरोघरी या निमित्तानं लगबग दिसून आली. फुलांची विशेष सजावट करून सुंदर अशी रंगावली साकारून घरोघरी गुढी उभारण्याची तयारी करण्यात आली होती. घराघरांसमोर आकर्षक आणि वैशिष्ट्यपूर्ण अशी रंगावली या निमित्तानं साकारण्यात आली होती. अत्यंत उत्साहात कुटुंबातील सदस्यांनी एकत्रित येत पारंपरिक पद्धतीनं गुढी उभारून मनोभावे पूजन करून प्रार्थना केली. महिला भगिनींचा उत्साह, आनंद हा या निमित्तानं काही आगळावेगळाच असा होता. दरम्यान ठिकठिकाणी घराघरांवर भगवे ध्वज लावण्यात आले होते. यामुळं चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती येत होती. गुढीपाडव्यानिमित्त टिळक चौक, हलवाई गल्ली, मधला मारुती परिसरासह विविध भागात पूजेचं तसंच अन्य साहित्य खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. साखरेचे तसंच फुलांचे हार आणि इतर साहित्य यावेळी खरेदी केलं जात होतं. दरम्यान गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. हा दिवस अत्यंत शुभ दिवस असल्यानं या दिवशी अनेक नव्या कामांचा, उपक्रमांचा शुभारंभ केला जातो. हा शुभ मुहूर्त साधून सोन्याची मोठ्या प्रमाणात खरेदी केली जाते. याचबरोबर नवीन फ्लॅट, प्लॉट याची देखील या शुभमुहूर्तावर आवर्जून खरेदी केली जाते. शिवाय फर्निचर, विविध प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू तसंच गृहोपयोगी वस्तूंची मोठ्या प्रमाणात खरेदी देखील या दिवशी केली जाते. घरोघरी पुरणपोळीसह गोडधोड पदार्थ करून सहकुटुंब याचा आस्वाद घेतात. दरम्यान कडुनिंबाचं मिश्रणही या दिवशी आवर्जून खायला दिलं जातं. कडुनिंबाचा औषधी गुणधर्म पाहता याला मोठं महत्त्व आहे. थंडी संपून उन्हाळ्याकडं वाटचाल करणारा हा वसंत ऋतू असतो. सर्वत्र अत्यंत सुखद आणि सुंदर तसंच चैतन्यमय अशा वातावरणाची अनुभूती येते. झाड, वेली यांना नवी पालवी फुटते. नवनिर्मितीचा वेगळा संदेश देणाऱ्या वसंत ऋतूमधील गुढीपाडव्याचा हा दिवस म्हणूनच वेगळा आनंद देणारा ठरतो. गुढीपाडव्यानिमित्त सोलापूर शहर परिसरात सर्वत्र हर्षोल्हासाचं वातावरण होतं. हिंदू नववर्षाच्या पार्श्वभूमीवर या दिवशी विविध भागात शोभायात्रांचं देखील मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आलं होतं.
मी पूनम वीरेंद्र अनपट. आज सर्वप्रथम मी सर्वांना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा देते. आज गुढीपाडवा, मराठी नववर्षाची सुरुवात चैत्र मासाने होते आणि त्याची सुरुवात आपण सर्वजण, नवीन वर्षाची सुरुवात आपण सर्वजण गुढी लावून साजरे करतो. याबद्दल बऱ्याच आख्यायिका आहेत की राम जेव्हा चौदा वर्षाचा वनवास भोगून रावणाचा वध करून जेव्हा त्याचा चौदा वर्षाचा वनवास संपला, जेव्हा तो अयोध्येला परत आला तेव्हा त्याचं स्वागत सर्वजणांनी, सर्व जनतेने आपल्या घरी गुढी उभारून केलं होतं. तो हा दिवस. या दिवशी आज बरेच नव व्यवसाय, नवीन सुरुवात काय करायची असेल तर ह्या दिवशी बरेच लोक करतात. आजचा दिवस हा चांगला आणि शुभ समजला जातो सर्व नवीन कार्याच्या सुरुवातीसाठी. या दिवशी घरी गुढी उभारून त्याला गोडधोडाचा, पुरण पुरणाचा किंवा श्रीखंडाचा नैवेद्य करून सर्वजण आनंदाने त्याचा आस्वाद घेतात.